सैयारा तू तो बदला नहीं है, मौसम जरा सा रूठा हुआ है.
बदलता हुआ आहे.
तर तांबाट तांबाट तांबाटन काय र खोबरं खोबरं लसूण बारीक करून आणलाय, करणार आहे मस्तपैकी असं अंड्याचं कालवण. तर एक अंड हा बाहेर आणलाय आमच्या.
आमच्या मायरीनं आणलाय, मायरीनं आणलाय आमच्या.
तर ही एक अंड आहे का नाही, हे शाण्यानं फोडून आणलेलं आहे म्हणून आईचं आई म्हणली होती की अशी अंडी फुटले का तर कॅरी बॅग मध्ये टाकायचं, मग ते हाय असं उकडून निघतं. तर मी कॅरी बॅग मध्ये हा I I अशी टाकायची, फक्त टाकायची ना
<laughs> गोजो
मी आता ना फोडलं ते अंड फुटलं ते कार्टनं फुटलं असेल मग
काढता नाही ह्याने पुढून आणलंय.
त्या का नाही ते कप्पा कप्पा टाकलं ठेवलं होतं
तुला मी पाणी फेकून दे म्हणलं होतं,
देत होतो.
म्हणजे अंडी हे करायला मस्तपैकी. असं
तर योगिता ताई काय चाललंय तुमचं?
माझा भाऊ आहे बरं का, भाऊ बहिणी तिकडे बसलाय हो का, झोपलाय. हे आव्या आणि तो आमच्या सगळ्यात मोठा भाऊ आहे आमचा विशाल भाऊ. बोल की मोका झाला काय
या की म्हणलं कधीतरी एखाद्या दिवशी आमच्या घरी.
आता सगळीच
काम येऊ तुमच्या घरी फॅमिली सगळी.
ती या म्हणते, ती नाही म्हणत नाही, ती कधी ती नाही म्हणत नाही.
हा? नमस्कार भाऊ बहिणींनो, माझी बहीण आहे ही, लहान बहीण आहे माझी,
ते आवाज कमी कर. हा सगळ्यात लहान नाही, सगळ्यात लहान ह्यो आहे.
सगळ्यात लहान आहे. लहान आवी आवी भाऊ आहे आमचा, राजा भाऊ तिकडे जेवतोय. तुमचं काय चाललंय? या कधी पण योगिता ताईला कमेंट करत जावा, शेअर करा,
लाईक करा, सबस्क्राईबर करा.
लाईक करा. मग काय काय ना, निवांत आहे. पाऊस झाला आता आमच्याकडे,
लई
भरपूर पाऊस झाला आहे. जेवणा पाहुण्याची तयारी चालली आहे. एक अंडा विना आपण आमच्या भावाने फोडून आणलं, ते अंडा आता योगिता ताईने टाकले कॅरी बॅग मध्ये पॅक करून टाकलेलं आहे.
कॅरी बॅग मध्ये
आमचा अविनाना कसं बघतात बघा, काय बघतात बघा, बोला त्यांच्याशी, बोल ना,
काय ना बाबा बहीण ना आपलं साडे चेक मस्त
आलाय काम करून आम्ही नाना.
त्यामुळे आता संध्याकाळ जायचं होतं बरं का नाईटला भाऊ बहिणींना, पण ते म्हणलं आज राहू दे मला, माझं लय दुखतंय अंग, माझं काय नाही म्हणलं असू दे, ते याला दुखतंय मग माझं ना दुखत.
ही भाऊ जातो तंबाटे बांधायला, ही भाऊ जातो गावड्याच्या हाताखाली. आणि हो का इकडे कॅरी बॅग मध्ये अंड टाकलंय शिजायला मी आहे का. आयडिया आयडिया आहे आपल्याकडे, आयडिया. हे मोबाईलचं स्टँड करू का तुझ्याकडे? हां बोल.
बोला ना भाऊ बहिणी.
हा लागले बोल.
काय नाही, आम्ही रोज सात ते बारा जातो, सातशे रुपये हजेरी भेटते.
आणि जाते गदाडे कामाला,
खाऊन पिऊन एक नंबर आहे, आम्ही निवांत आहे.
ही जातं गदाडे काम
आमची बहीण आली, आमचा भाऊ जातो गादाडी कामाला, गावंड्याच्या हाताखाली इटा बिटा उचलायच्या, कुठं माल कालवायचा.
गावड्याच्या
असं
त्याला शॉर्टकट कामं जमत नाहीत ना, आहे का नाही? तर आमची ताई आली इकडून बारामतीवरून,
स्वयंपाक शिकवायला
स्वयंपाक शिकवते. स्वयंपाक पण जमाना आहे, भातामध्ये मीठ कमी तर ज्यादा असं करतात. आमच्या पूनम ताई आहेत ना, पूनम ताईला पण सांगा तुम्ही, तू कधी येणार आहे भावाला भेटायला?
मोठ्या भावाला
त्यांचं काय, ती मोठी लोक झालेत आता, आमच्याकडे गरिबांकडे लक्ष देतात का?
लाका म्हणजे म्हणजे ती म्हणून तूच राहिला होता मला मोठी लोक.
आहे ना, आता मोठे झालेत, बंगले बिंगले बांधलेत त्यांनी. संजयदाजी ही सगळी तुपे कंपनी मोठी आहे हो, आहे का नाही? गरीबाला कोण बघणार आहे आता? आम्ही आपलं काम करतोय, खातोय पितोय, निवांत राहतोय. बोला योग्य ताईला बोला
ती म्हणते की दरा दरा कष्ट करा. अरे बघ
जरा जरा. आता काय, आता काय आमच्याकडे काय सोन्याची खाना होता जरा जरा कष्ट करायला. पैसे असलं तर भेटलं तर करायचं काम, नाही तर असंच व्हायचं. तेव्हा आमचा आऊ दादा गेला, तेव्हा रागाने गेला, आता
रागांना बाबा गेलं पाणी टाकायला.
पाणी
पाणी फेकायला गेला. त्याने अंडे एक फोडले ना, त्याची सजा भेटली त्याला. भाऊ बहिणींनो, झालं का तुमचं जेवण बिवण काय?
आमचं झालं नाही पा.
चालतंय, योगिताईला बोला.
बोला की तुम्ही
नाही बोललो ना.
बस होय.
आमचं दाजी आहे तिकडं सांगवीला.
तर भावा बहिणींनो, आमच्या घरात सगळ्यात मोठा तो माझा भाऊ आहे. सगळ्यात आमच्या सगळ्या भावा बहिणीत मोठा भाऊ आहे आमचा तो. तर तुम्हाला सांगते, आला इथं माझ्यापाशी बसायला, म्हणलं थांब मस्तपैकी असं आपण अंड्याची भाजी बनवू म्हणलं माझ्या हाताचं मस्तपैकी. तर भाकरी केल्या हो का मस्त. आता ती पूनम ताईला काय म्हणतो या, <laughs> ती मोठी लग झाली, बंगला बांधलाय, तिनं नाही म्हणावं कष्ट करा दाना दाना. ती म्हणे माझ्या बंगल्यावर किती जणांचा डोळा आहे. <laughs> मानणार होते शंभर टक्के. अरे अरे अरे, सत्यानाश झाला.
काय करते या?
राहू दे, राहू दे,
तर हो का मस्तपैकी अशा मी बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत त्या. अगदी अशा भाकरी शिकव का अशा.
अण्णाला बोलावं जेवायला. बकासूरला चाळीस भाकरी खाणारा माणूस, चाळीस भाकरी खाणारा माणूस,
अण्णा झोपतच नाही अरे दिवसभर बी रातभर बी.
चाळीस भाकरी बनवल्यात बोलावं या अण्णा जेवायला.
अण्णा म्हणजे कोण माहितीये का, आमचा आजोबा होतं अण्णा. आणि ते आता बारका पोरगा आहे का नाही समर्थ, त्याला आम्ही म्हणजे हे माझा भाऊ आहे ना अण्णा म्हणतो अण्णा. तर अण्णा तर काय झोपा नाही दिवस बी रात्र बी झोपा नाही अण्णा, काय तुम्हाला सांगायचं. आणि ही देव आहे म्हातारी देव आहे ते माहेरी कोण आहे आन्साबाई.
आमचा आमचा बाय मिसाळी
बघितलं का कसं आहे भावा, लय हसले बाय भावा, लय हसवलं मला.
गप बसती ती आली, गप बसली आणि मसाला बिसाला करून दिलाय.
करून दिला,
आणि ते मसाला दाखव ना, आमचा बाईनं आणले, आमच्या आजीनं मसाला आणलाय मला तो.
दाखवला ना आमच्या आजीनं आणला
आजीनं
मायडीनं. मायडे म्हणजे आमचं आमच्या आजीचं नाव अनुसया होतं. मग तिला म्हणते ती अनुसया आहे म्हणून ती अनुसाबाई. ह्याला ह्याला लहानपणापासून सांभाळलेला होता आमच्या आजीला भावा बहिणीनं. कुठल्याच गोष्टीचं दुःख नव्हतं तिला, इतकं त्याला भारी सांभाळलेलं होतं. सांभाळलं होतं का नाही तुला आहे ना?
हा हा एक नंबर होती.
एक नंबर तिच्याकडंच होता. काय ते म्हणतात गेली बिचारी देवा घरी सर्गी सोन्याची झाली. काय काय करत का आता बिगत आवडे एखादा हे काम वाढून बसलं नाही तुम्हाला.
ते काय पुसकी
शर्टाने शर्टानं बघा ना कसा वराडतो येतंय काय बघू.
त्याचं नादच करायला
अण्णा संकटामध्ये गावला या,
काय कशात सकटात गावलाय का?
संकटात गावलाय ते आता वरडतोय लय.
आठ नंबर तुला आता काय झालंय आता?
कधी अंडी शिजते ती
न काय चप्पल नाही माझी, तेवढी चप्पल आहे मला घालाय,
घेऊन आलो ना, माझा बूट भिजलाय.
बघा, चपल्या सुद्धा घालू द्यायला ते एकमेकाच्या.
तेवढी चप्पल देव देव
अजून जेवायचं तर बरं ढिकूर यायला लागला बाय मला तर. आता हे अंडे शिजते का नाही काय माहिती बाबा.
जास्त
शिजतंय.
असं कालवण करती, असं कालवण करती, रब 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 येत अंड्याचा बेत मस्त पैकीच. आणि असे बाजरीची भाकरी चुरती,
मटण गेलतो आणाय पण संपलं होतं म्हणलं भांडे आणलं ते.
त्या मस्त पैकी असे बनवल्या त्या चार पाच भाकरी. मटानच आणायला लावला होता आळ्याला, पण मटानच संपला. त्याला म्हणलं आण कालवणालाच काय नाही भाऊ बहिणींना.
ते म्हणलं ते म्हणलं मग आखी ने ने म्हणला कोंबडी ने नको म्हणलं कोंबडी एवढी
उद्या बाजारात गड्या याव्या.
लागलं. अयो रविवारी पोळा असाला
मोबाईलचा हप्ता मोबाईलचा हप्ता भरणार का बाजार आणणार काय करणार?
हप्ता भरायचा मोबाईलचा. होय रविवारी म्हणलं बल्ब
जिथं काम सतराशे रुपये आहे तर भाऊ बहीण थोडं थोडं नाही तर एक रुपया दे ना ते माणसं.
म्हणलं तर म्हणलं उतरा गेलो मागाशी म्हणलं वय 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 काय करून दे.